वर्ल्ड बुक फेअर नंतरचा भारतातला सगळ्यात मोठा पुस्तक महोत्सव झालेला आहे दुसऱ्याच वर्षी. काही लोकांचा चष्म्याचा बघण्याचा दृष्टिकोन तसा असतो, लावलेला चष्मा तसा असतो. इथे तुम्हाला कुठे भाजप दिसतंय का हो? मी नॅशनल बुक ट्रस्टचा ट्रस्टी आहे, पुणे पुस्तक महोत्सवाचा मुख्य संयोजक आहे. या पलीकडे माझा परिचय कुठे तुम्हाला दिसला का?
पुणे पुस्तक महोत्सवाने आत्तापर्यंत मागील 2 वर्षामध्ये अनेक मोठे विक्रम केलेले आहेत. यावर्षी एक नवीन विक्रम या ठिकाणी होतो आहे. लाखो लोक पुस्तकं बघण्यासाठी, वाचण्यासाठी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर आलेले आहेत. या पुस्तक महोत्सवाचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे ते राजेश पांडे सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, यावर्षीचं जे शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमाला कसा प्रतिसाद मिळाला?
प्रचंड प्रतिसाद मिळाला, म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा खूप प्रतिसाद मिळाला. 1,52,700 पेक्षा जास्त लोकांनी फोटो पाठवले. त्या फोटोमध्ये 1 पासून 4,000 पर्यंत आम्ही अकाउंट म्हणजे टोटल हिशोब केला, 7.5 लाख पेक्षा जास्त पुणेकरांनी त्या दिवशी वाचलेला आहे. प्रचंड म्हणजे बियॉन्ड आपल्या इमॅजिनेशन आहे की इतका प्रतिसाद भरभरून हे पुणेकर वाचतात किती हे त्यांना लक्षात आलंय सगळ्याच्यात.
पुस्तक महोत्सवाचा यावर्षी काय विशेष आहे?
हे पुस्तक महोत्सवाचं तिसरं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षीच इतकी उंची गाठली की त्याला म्हणजे आज तिसऱ्याच वर्षी हा भारतातला वर्ल्ड बुक फेअर नंतरचा भारतातला सगळ्यात मोठा पुस्तक महोत्सव झालेला आहे दुसऱ्याच वर्षी. आणि यावर्षी तर त्याला अनेक रेकॉर्ड ब्रेक होणार आहेत, गर्दीचे, पुस्तक विक्रीचे, या ठिकाणच्या कार्यक्रमांचे, एकाच पुस्तक महोत्सवात 150 वक्ते येणं, असे अनेक विक्रम होणार आहेत.
आतापर्यंत किती विक्रम केलेत आपण हे पुस्तक महोत्सव आणि पुणेकर वाचत आहेत याच्यातनं किती उपक्रम झालेत आतापर्यंत?
पुस्तक महोत्सवात आतापर्यंत 9 विश्वविक्रम झाले आहेत.
9 विश्वविक्रम. आणि
म्हणजे मला असं वाटतं की एखाद्या पुस्तकोत्सवात एवढ्या प्रमाणात विश्वविक्रम हा सुद्धा पहिलाच प्रयोग असेल सगळ्याच्या
यावर्षी काय 10वा विक्रम करण्याचं काय आपलं?
आहे ना. यावर्षी आम्ही 3 विश्वविक्रम नव्याने करतोय आणि एक आज होतोय, त्या बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे, तर आदिवासी शब्दांचं संकलन याचं एक पोस्टर्स प्रदर्शन होत आहे.
बर,
1800 पोस्टर लागत आहेत आणि त्यातून साहित्य, शब्द हे विषय पुढे येत आहेत.
ओके.
त्यामुळे याच्यातून लोकांचा सहभाग वाढतोय, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये लोक एकत्र येत आहेत आणि म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय सगळ्या.
पुणे पुस्तक महोत्सव म्हटलं आपण की पुस्तकं तर असणारच, पण इतर अजून काय त्यामध्ये असणार, अजून काय विषय असणार आहे
एक तर पुणे पुस्तक महोत्सवामध्ये जवळजवळ 800 स्टॉल हे पुस्तकांचे आहेत, 800 स्टॉल आहे या ठिकाणी.
पुस्तकांचे असणार?
देशभरातले सगळे प्रकाशक आहेत, मला असं वाटतं सर्व भाषा आहेत या सगळ्या विषयात. पण बरोबरीने हे केवळ बुक फेअर नाही आहे, हे बुक फेस्टिवल आहे. आणि त्यामुळे साहित्य, संस्कृती, संवाद, खाद्य सगळ्यांना एकत्र केलं आहे. या ठिकाणी लोकांनी आल्यानंतर एन्जॉय केलं पाहिजे, सगळ्या अर्थाने आनंद घेतला पाहिजे.
बरोबर.
आणि त्यामुळे 9 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, 6 दिवस साहित्य महोत्सवामध्ये पुणे लिट फेस्टमध्ये वेगळ्या प्रकारचे नामवंत वक्त्यांची भाषणं आहेत, गप्पा आहेत, ऑथर्स कॉर्नर आहे, चिल्ड्रन्स कॉर्नर आहे, फूड्स कॉर्नर आहे. आणि त्यामुळे ज्याला जे पाहिजे ते आनंद घ्या, हा आपला यातला हेतू आहे सगळ्याच्यात.
पुणे ही महाराष्ट्राची तरी सांस्कृतिक राजधानी आपण म्हणतो. पुणेकर नेहमी वाचतच असतात, परंतु फक्त शांतता पुणेकर वाचत आहेत. एक दिवसाच्या उपक्रमाने खरंच बदल घडेल का असं वाटतं का?
100% घडेल. शेवटी एखाद्या चळवळीची कुठेतरी सुरुवात व्हायला लागते, कुठेतरी एक व्यासपीठ लागतं, कुठेतरी एक संधी लागते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की इतिहासात सुद्धा कोणीतरी पुढाकार घेतला आहे ना, तेव्हा ती चळवळ उभी राहिली आहे. आज आपण पुस्तकं एक वाचनाचा कार्यक्रम करू, त्यातनं वाचनाची सवय लागेल लोकांना, एक कल्चर डेव्हलप होईल. आपण अनुभवतोय ना.
बरोबर.
आणि हा, पुणे ही आता पुस्तकाची राजधानी म्हणून पण ओळखली जाईल ना जगात, केवळ सांस्कृतिक नाही तर पुस्तकांची राजधानी, हाही प्रयत्न आहे आपला.
नाही, पण याच्यातनं वर्षभर काहीतरी एक कंटिन्यू सुरू राहिलं पाहिजे, वर्षभर लोकांनी वाचलं पाहिजे, यासाठी काय आपला उपक्रम आहे?
भरपूर आपण खूप उपक्रम करतो वर्षभर. आपण नवोदित लेखकांसाठी प्रशिक्षण करतो, नवोदित लेखकांना आपण अनेक प्रकारचं संधीचं व्यासपीठ उपलब्ध करून देतो. त्यानंतर आपण वर्षभर लेखक वाचक संवादाचा कार्यक्रम करतो दरवर्षी, आपले दर महिन्याला. आता 22 महिने झाले आम्ही चालवतोय. सगळ्या लेखकांना एकत्र बोलवायचं, प्रत्येक वेळेस 2 लेखक बोलवतो आणि वाचकांशी गप्पांचा कार्यक्रम दर महिन्याला असतो. पुणे पुस्तक महोत्सव आम्ही महाराष्ट्र टाइम बरोबर ते करतो. त्यानंतर आता आम्ही जागर शिवसाहित्याचा म्हणून तरुणांमध्ये शिवसाहित्याचा, शिवाजी महाराजांच्या साहित्याचं नीट अध्ययन करण्यासाठी एक वर्ग घेतो. आम्ही खूप उपक्रम चालवतो. आणि आता इथे आम्ही नॅशनल बुक ट्रस्टचं ऑफिसच करतोय परमनंट मोठं, त्यामुळे खूप गोष्टी त्यात करता येऊ शकतात.
ओके. मागील 2 वर्ष किती लोक येऊन गेले साधारण या महोत्सवात आणि या वर्षीचा काय अंदाज आहे?
पहिल्या वर्षी तुम्हाला सांगतो की 4.5 लाख लोकांनी भेट दिली, पण 200 स्टॉल होते.
200 स्टॉल.
दुसऱ्या वर्षी जवळजवळ 8.5 लाखापेक्षा जास्त लोक आली, 600 स्टॉल होते. यावर्षी 800 स्टॉल आहेत आणि माझा अंदाज आहे की किमान 10-11 लाख लोक तरी किमान या 9 दिवसात येतील असा मला विश्वास आहे, कारण तेवढं लोकांचा प्रतिसाद आहे या सगळ्या विषयात.
यावर्षी भेट दिले. बस प्रतिसाद नाही. पुस्तक महोत्सव म्हटलं की हा पुणेकरांचा महोत्सव तुम्ही म्हणताय, पण इथनं कुठंतरी भाजपाचा प्रचार होतोय का असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, बघण्याचा दृष्टिकोन आहे प्रत्येकाचा.
काही लोकांचा चष्म्याचा बघण्याचा दृष्टिकोन तसा असतो, लावलेला चष्मा तसा असतो. इथे तुम्हाला कुठे भाजप दिसतंय का हो? माझ्या तरी पदांमध्ये या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टी लिहिलं आहे का कुठे? मी नॅशनल बुक ट्रस्टचा ट्रस्टी आहे, पुणे पुस्तक महोत्सवाचा मुख्य संयोजक आहे. या पलीकडे माझा परिचय कुठे तुम्हाला दिसला का? एवढे होर्डिंग, एवढे प्रचार प्रचारपदे होत आहे, कुठेही तुम्हाला भाजपाचा कमळ दिसला का? भाजपाच्या नेत्याचा फोटो दिसला का कोणाचा? हां, हे भारत सरकारचा उपक्रम आहे, त्यामुळे नरेंद्र मोदीजी तर भारताचे पंतप्रधान आहे.
पंतप्रधान आहेत, बरोबर.
त्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. काही लोक नेहमी अर्धा ग्लास रिकामा असंच बघत असतील, त्यामुळे मला नाही वाटत का काही असा या ठिकाणी प्रचार होतोय. तुम्हाला काही जाणवलं असेल तर सांगा, मला काही दिसत नाही असं.
पण इथं भाजपाचे नेते जास्त येतात, इतर पक्षांच्या नेत्यांना पण काही आहे का?
नाही नाही, मागच्या 2 वर्षात नावं सांगा. सुप्रिया सुळे 3 तास होत्या, अमोल कोल्हे येऊन गेले, पुण्यातले सर्व पक्षीय नेते येऊन गेले, सगळ्यांना बोलवतो आम्ही. यावर्षी पण शरद पवारांना बोलवलंय, राज ठाकरेंना बोलवलेलं आहे, आम्ही सगळ्यांना बोलवतोय. शरद पवार साहेब तर वाचतातच, त्यामुळे काही त्यांनाही बोलवलं आहे. त्यामुळे आम्ही इथे प्रत्येकाने आलं पाहिजे, इथे काही कुठल्या पक्षाचं नाही. आता सरकारमध्ये मंत्री असल्यामुळे मुख्यमंत्री येणार आहेत, आमचे सगळं मंत्रिमंडळ येणार आहे, सगळ्यांना बोलवलं आहे, असं नाही आहे काही.
बरोबर आहे. त्यालाच जोडून एक प्रश्न होता की विशिष्ट विचारधारेला आपण कुठेतरी प्रमोट करतोय का याच्या माध्यमातून?
म्हणजे काय मला कळलं तरच आहे ना, कारण इथे जर तुम्ही स्टॉलमध्ये उद्या फिरलात तर तुम्हाला सगळ्या विचारधारा दिसतील जगातल्या, असं काही नाही आहे. सगळे मुस्लिमांचे स्टॉल आहे, ख्रिश्चनांचे स्टॉल आहे, सगळ्या प्रकारचे स्टॉल आहे, असं काही नाही आहे. ओपन टू ऑल आहे. जो आधी पैसे भरेल आणि आमच्या कोट्यामध्ये, आता आमच्याकडे काय झालं, 800 स्टॉल बुक झाल्यानंतर अजून 150 लोकांचं वेटिंग आहे, पण आमच्याकडे जागा नाही आहे, त्यामुळे तसं काही नाही आहे, असं मला काही जाणवत नाही असं त्याचं. तसं काही
आता ऑनलाईनचं वाचनाचं प्रमाण जास्त वाढतंय, त्यासाठी आपण काय करतो?
नाही, आपण पुस्तक प्रमोट करतोय.
पुस्तक प्रमोट करतो.
हां, आणि मला असं वाटतं की पुस्तक वाचण्याचा एक अनुभव वेगळा असतो. इवन या जनरेशनमध्ये सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे गेल्या वर्षी जी 7.5 लाख लोकं आली ना, त्यात 40% तरुण होते, मग बाल होते आणि मग ज्येष्ठांची संख्या होती. त्यामुळे मला असं वाटतं की <clears throat> हे पण खोटं आहे की तरुण आजकाल वाचत नाही आहे.
बरं.
प्रचंड प्रतिसाद मिळतोय ते वाचत
शांतता पुणेकर वाचत याच्यामध्ये तरुणांचे फोटो पण बरेचसे आलेले आहेत, त्यामुळे
मोठ्या प्रमाणात. म्हणजे 17 ते 22 वयोगटातली संख्या सगळ्यात जास्त आहे, सगळ्यात सर्वाधिक संख्या ती आहे सगळ्या.
सर्वाधिक आहे.
तर दुसरा, आत्ता 10वी 12वीच्या परीक्षा आता जवळ येत आहेत. परंतु 10वी 12वीच्या परीक्षा असताना एखाद्या कॉलेजमध्ये आपण हा उपक्रम करतोय 8-10 दिवस, तर ते कॉलेज विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होणार नाही का?
तरुण आजकाल वाचत नाही आहे, प्रचंड प्रतिसाद मिळतोय ते वाचत
बरं. शांतता पुणेकर वाचत याच्यामध्ये तरुणांचे फोटो पण बरेचसे आलेले आहेत,
मोठ्या प्रमाणात. म्हणजे 17 ते 22 वयोगटातली संख्या सगळ्यात जास्त आहे, सगळ्यात सर्वाधिक संख्या ती आहे सगळ्या.
सर्वाधिक आहे. तर दुसरा, आत्ता 10वी 12वीच्या परीक्षा आता जवळ येत आहेत. परंतु 10वी 12वीच्या परीक्षा असताना एखाद्या कॉलेजमध्ये आपण हा उपक्रम करतोय 8-10 दिवस, तर ते कॉलेज विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होणार नाही का?
नाही, मला असं वाटतं असं काही म्हणजे कॉलेजचं रुटीन सगळं चालू आहे, या कॉलेजच्या सगळ्या परीक्षाही संपलेल्या आहेत, आता अभ्यासक्रम संपलेला आहे. आणि असं आहे ना, मग एवढा मोठा पुणेकरांना संधी द्यायची कुठे सगळ्याच्यातली? तसं मला वाटत नाही काही. या कॉलेजच्या तर सगळ्या परीक्षा पण संपलेल्या आहेत.
ओके, म्हणजे विद्यार्थ्यांवर त्याचा काही परिणाम होणार नाही.
हां, म्हणजे हे ऑटोनॉमस कॉलेज आहे, हे विद्यापीठाचं नाही आहे. बाकी विद्यापीठाच्या परीक्षा चालू आहे, पण या कॉलेजच्या सगळ्या परीक्षा संपलेल्या आहेत, आता काहीच परीक्षा नाही, त्यामुळे तर काही अडचण नाही तसं त्याच्यात.
इतक्या मोठ्या प्रमाणावरती पुणेकर इथे येणार आहेत. ट्रॅफिक आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कसं नियोजन करताय तुम्ही? कारण फर्ग्युसन रस्ता म्हटलं की हा प्रचंड ट्रॅफिकचा रस्ता आहे.
नाही, भरपूर इथे तुम्हाला सांगतो की पोलिसांनी खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. पोलिसांच्या दृष्टीने आपण, अरे यार समझ नहीं रहे क्या आप लोग? पोलिसांनी प्रचंड चांगलं व्यवस्था केलेले आहे. पुण्याचे कमिशनर या ठिकाणी येऊन गेले, पुण्याचे वाहतूक आयुक्त इथे येऊन गेले आणि सगळी यंत्रणा त्यांनी पूर्णपणे व्यवस्थित लावलेली आहे. आणि आम्ही पोलिसांना विनंती केली की तुमच्या पद्धतीने तुम्ही हे सगळं या ठिकाणी करा, असं त्यांना आम्ही नीट नियोजन करून सांगितलेलं आहे. आणि पार्किंगच्या आम्ही सगळ्या पर्यायी व्यवस्था केलेल्या आहेत. आत आम्ही त्या इलेक्ट्रिकच्या गाड्या ठेवलेल्या आहेत, आत लोकांना पायी फार चालायला लागू नये पार्किंगपासून यायला, ती आम्ही व्यवस्था आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मोठी वक्ते कोण आहेत साधारण या पुस्तक महोत्सवामध्ये?
भरपूर आहेत, म्हणजे MJ Akbar येणार आहेत, परराष्ट्रमंत्री जयशंकर येणार आहेत, बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान येणार आहेत, सचिन पिळगावकर येणार आहेत, अक्षत गुप्ता येणार आहेत, अनेक नामवंत वक्ते आहेत, अनेक चांगले इंटरनॅशनल नॅशनल बँड आहेत.
म्हणजे
म्हणजे तरुणाईला आकर्षित करणारे अनेक उपक्रम या ठिकाणी करणार आहोत.
उपक्रम
शेवटी अशातनं या ठिकाणी लोक येतील आणि पुस्तकाकडे वळतील ही आमची अपेक्षा आहे सगळ्या ह्याच्यात.
यावर्षी किती पुस्तक प्रकाशित होणार आहेत अशी काही अंदाज आपल्याला आहे?
जवळजवळ 100 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे
100 पुस्तकांचं प्रकाशन आहे.
एकाच ठिकाणी. गेल्या वर्षी पण जवळजवळ 80 पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी झालं होतं. म्हणजे अनेक लोक पुस्तक प्रकाशनाची वाट की आम्हाला पुढे पुस्तकात प्रकाशन करायचं आहे, त्यामुळे खूप वेगळ्या प्रकारची पुस्तकं प्रकाशित होणार आहेत.
बरोबर आहे. चालेल. तर हे होते राजेश पांडे सर. आपण त्यांना अनेक प्रश्न पुस्तक महोत्सवाविषयी विचारले, त्याविषयीची त्यांनी संपूर्ण सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. उद्यापासनं हा पुस्तक महोत्सव सुरू होतोय. लाखो पुस्तकं या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळणार आहेत, बघायला मिळणार आहेत. अनेक गोष्टी या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये घडणार आहेत. धन्यवाद. बघत राहा letsupp marathi.